नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपण काही कामानिमित्त वाशिम येथे गेलो असता वापस येताना आपला जो निसर्गरम्य असा खंडाळा घाट आहे त्याच खंडाळा घाटातून तुमच्या सर्व प्रेक्षकांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. पुसद शहरापासून अगदी आम्ही 19 किलोमीटर अंतरावर आहे आणि खंडाळा घाटामध्ये आहे. परंतु एक विदारक चित्र असे की उन्हाळा लागला सुद्धा नाही आणि तुम्ही सर्व व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की झाडांची अवस्था कशा प्रकारे झालेली आहे. जे निसर्गसृष्टी आहे ती कशा प्रकारे पूर्णतः सुकून गेलेली आहे. आता हे जे वनवा पेटवलेलं आहे हे वन विभागामार्फत पेटवण्यात आलं असल्याची प्राथमिक माहिती आम्हाला त्यांच्याच विभागामार्फत मिळालेली आहे. पूर्ण निसर्गसृष्टी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे झालेली आहे. पूर्णतः जे एक पतझड सावन आपण ज्याप्रमाणे म्हणतो अशा प्रकारची स्थिती सध्या खंडाळा घाट परिसरात झालेली आहे. पूर्णतः हे बघा, संपूर्ण खंडाळा घाट आपण तुमच्या सर्वांसाठीच, सर्व जे आपले प्रेक्षक आहे, जे तुमचं प्रेम आहे त्या प्रेमाखातीरच, प्रेमापोटीच आपण हा भाग बनवत आहे, संपूर्ण व्हिडिओ बनवत आहे. एक भयावह बाब अशी सुद्धा की याच घाटामध्ये याच रस्त्याने सर्वाधिक अपघात होतात आणि बरेच असे व्यक्ती याच रस्त्याने मरण पावतात, मृत्युमुखी पडतात. त्याचे कारणही तसेच आहे. हे जे रस्ते आहे हे रस्ते पूर्णतः हायवे बनवलेले आहे, कोणत्याही प्रकारचं स्पीड ब्रेकर या ठिकाणी लावलेलं नाही. त्यामुळे या रस्त्यावर जे वाहने आहेत ते अतिशय भरधाव वेगाने पळवताना आपणास सर्व व्यक्ती दिसतात. आमच्या गाडीची स्पीड बघितली तर तुम्ही बघू शकता 40च्या स्पीडनं आम्ही अगदी जे वाहतुकीचे नियम आहे त्या नियमाचं काटेकोरपणे पालन करत सध्या रस्ते वाहतूक करत आहे आणि खंडाळा घाटाला सामोरे जात आहे. अतिशय निसर्गसृष्टीने वळलेले आपला खंडाळा घाट, आज खंडाळा घाट पूर्णतः सुकलेला आहे. ही सुद्धा थोडी भयावह परिस्थिती आहे. आणखीही जो पूर्ण भाग आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणारच. हे बघा, ज्याप्रमाणे आपण बघतो प्रत्येक व्यक्ती खंडाळा घाटाविषयी चांगलंच प्रकाशित करण्याचा, प्रसारित करण्याचा प्रयत्न करतो आणि ते सत्य सुद्धा आहे. कारण पुसद आणि पुसद मधला हा आपला खंडाळा घाट हा निसर्गसृष्टीने नटलेला आहे, वेढलेला आहे आणि तेवढंच रमते या वातावरणामध्ये. परंतु सद्यस्थितीमध्ये आपण बघत आहे चारही बाजूने जे वन विभाग आहे त्यांच्या मार्फत झाडांच्या सुरक्षिततेकरिता किंवा जे बॉर्डर लाईन आहे बॉर्डर लाईन कळावी याकरिता त्यांच्या मार्फत या ठिकाणी जे आजूबाजूचं गवत आहे, जे पालापाचोळा आहे, ते पूर्णतः जाळण्यात आलेलं आहे. असो काहीतरी फॉरेस्ट वन विभागामार्फत पाहणी करूनच, विचार करूनच, सर्व गोष्टी विचारात घेऊनच हे पाऊल उचलले असावे असं आपण गृहीत धरू. जसा उन्हाळा संपला त्यानंतर जो पहिला पाऊस पडते त्यानंतर पुसदची जी हिरवळ, आपल्या जे खंडाळा घाटाची जी हिरवळ आपल्याला दिसते ती कुठेतरी आपणास आता दिसत नाही आहे. हेही तेवढंच मोठं सत्य आहे आणि तेवढीच मोठी खरी बाब आहे. परंतु उन्हाळा लागला सुद्धा नाही आणि आतापासूनच झाडांची जर ही अवस्था झाली तर खूप विदारक परिस्थिती राहील उन्हाळ्यामध्ये. कारण आपण बघतो की अशा ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पाण्याचं साधन हे वन्यजीव प्राणी यांना दिसत नाही, आढळून येत नाही किंवा त्या ठिकाणी उपलब्ध नसते. त्यामुळे नाईलाजास्तव त्यांना शहरी भाग, गावखेड्यामध्ये जिथं मानवी वस्ती आहे तिथं त्यांना नाईलाजास्तव यावं लागते स्वतःची तहान, स्वतःची भूक भागवण्यासाठी. आणि यावेळेस सामना होतो वन्यजीव प्राणी आणि मनुष्य यांचा समोरासमोर. यामध्ये बहुतांशी वेळी जे मनुष्य प्राणी आहे त्यांचाच विजय होतो आणि यामध्ये जीव गमवावा लागतो वन्य प्राण्यांना. आता हे आपलं खंडाळा पॉइंट आहे, बघून घ्या संपूर्ण हा खंडाळा पॉइंट आहे. ज्याप्रमाणे म्हटलं फॉरेस्ट विभागामार्फत कुठेतरी झाडांच्या सुरक्षिततेकरिताच हे पाऊल उचलले जात आहे, हे सुद्धा तेवढं सत्य असल्याची बाब आपण समजू. पूर्णतः तुम्ही लाईव्ह बघू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पूर्णतः हा जे पालापाचोळा आहे झाडाच्या बाजूचा हा पेटवण्यात आलेला आहे. आणखी समोर बहुतांशी ठिकाणी असं दृश्य आपल्याला बघायला मिळेल. पुसद आपलं अगदी 14 ते 15 किलोमीटर सध्या अंतरावर आहे. आपण खंडाळा घाटामध्ये आहे आणि जे निसर्गसृष्टी आहे कशा प्रकारे आपलं रूप बदलते आणि ऋतुमानानुसार कशाला स्वतः अवलंबून घेऊन त्यामध्ये सहभागी होते हेच दाखवण्याकरिता आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या खंडाळा घाटाचं दृश्य किती विदारक, किती भयावह होते हेच दाखवण्याकरिता आजचा हा व्हिडिओ आपण प्रसारित करत आहे. नक्कीच तुम्ही सर्व प्रेक्षक वर्ग आपल्या व्हिडिओला लाईक कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल आणि सर्वांना शेअर कराल हीच अपेक्षा करतो. निसर्गसृष्टी शेवटी निसर्गसृष्टीच असते आणि त्यामध्ये आपण सध्या संचार करत आहे, भ्रमण करत आहे. आपल्या राहता पुसद, आपला पुसद, आम्ही पुसदकर, आपण पुसदकर याच भावनेने आपल्या घराच्या दिशेने आपण निघालेलो आहे. पूर्णतः जी परिस्थिती आहे सद्यस्थितीत खंडाळा घाटाची, पूर्णतः खंडाळा घाटाची परिस्थिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांसाठी एक दाखवत आहे, समोर घेऊन येत आहे. आणि ही वनवा समोर असेल. ज्या वेळेला आम्ही दुपारी 1 ते 2 वाजताच्या सुमारास जेव्हा वाशिम मार्गे जात होतो त्यावेळीही पूर्णतः पेटलेलं हे रान होतं. आम्ही त्याच वेळेस जो फॉरेस्ट विभाग आहे तिथलच्या एका अधिकाऱ्यांना फोन लावून विचारलं की हे लीगल आहे की इनलीगल आहे की कुणी जाणून बुजून वनवा पेटून दिला असावा. तर त्यांच्या मार्फत आम्हाला माहिती मिळाली की काही सीमा ठरवण्यासाठी ज्याप्रमाणे आपण इथं बघत आहे आता हिरव्या कलरचं बीट वाईज जेही परिक्षेत्र असते, जेही भाग असतो त्या भागानुसार सीमा ठरत असतात आणि त्यानुसारच अधिकाऱ्यांना कामं करावे लागतात. त्यामुळे आम्हीही ते ग्राह्य धरून त्यांची बाजू कुठेतरी समोर यायला पाहिजे. आणि जर एखादा व्यक्ती अशा ठिकाणी आला आणि त्याला अनावधानाने हे जर चित्र दिसलं तर तो किंचित प्रश्नात पडेल की जंगल पेटले असावे, खंडाळा घाटात आग लागली असावी. परंतु तशा प्रकारची सहसा जर त्या ठिकाणी फॉरेस्ट विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी दिसत असेल तर त्यांनी विचारपूर्वकच ते कार्य केले असल्याचे आपण समजावे, असंही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हणू शकतो, सांगू शकतो. आज जो अनुभव आलेला आहे तोच अनुभव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा जे आपलं पुसद आणि पुसद पासून काहीच किलोमीटर अंतरावर असलेले पुसदचाच भाग म्हणजे खंडाळा घाट, सर्वांचं आवडतं ठिकाण म्हणजेच खंडाळा घाट, तुमच्याही एक अविस्मरणीय आठवणीतला भाग खंडाळा भागामध्ये असेलच असंही मला वाटते आणि मी गृहीत धरतो. नक्कीच आपला भाग सर्वांना पाठवाल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.